देशाचं संविधान वाचवणं, लोकशाही टिकवणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन माजी आमदार उपेंद्र शेंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलं.
देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही टिकवण्यासाठी उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनाच विजयी करावं असं आवाहन रिपाई खोब्रागडे गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र शेंडे आणि प्रदेश अध्यक्ष भाऊ निर्भवणे यांनी केलं आहे.
ही एक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि या ऐतिहासिक निवडणुकीच्या माध्यमातून उद्याचं देशाचं जे भवितव्य आहे, जे भविष्य आहे या देशाचं, ते ठरवलं जाणार आहे. आणि अशा वेळेला आपण काय भूमिका घ्यायची हा विषय आमच्या पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही जी भूमिका घेतलेली आहे, आर एस एस आणि भाजपची जी भूमिका आहे, या देशातलं संविधान त्यांना बदलायचं, या देशातली लोकशाही त्यांना संपवायची आहे. आणि ही भूमिका सर्वसामान्य जनतेपर्यंत गेल्यामुळे आज मोदीजींना, शहाजींना आणि सगळ्यात महत्त्वाचं आर एस एसचे जे प्रमुख आहेत मोहनजी भागवत, या लोकांना आज हे सांगावं लागतंय की आम्ही आरक्षण बदलणार नाही, आम्ही आहोत तोपर्यंत घटनेला हात लावू देणार नाही. ही भाषा यांची आज जी बदलली गेल्या दोन तीन दिवसामध्ये जर आपण पाहिलं, महाराष्ट्रातले त्यांचे जर सभा पाहिल्या, त्यांचे जर स्टेटमेंट पाहिली, तर हे त्यांना बोलायची वेळ का आली?
या पत्रकार परिषदेस पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.